Shrirampur Vidhansabha मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. गेल्या वर्षी आली होती तशीच रंगत यावर्षी येथे दिसत आहे. काँग्रेसचे लहू कानडे हे येथून आमदार असले तरी यावेळी त्यांच्यासमोर त्यांच्याच पक्षातील इतरांचे आव्हान आहे. दुसरीकडे महायुतीकडून ही जागा परंपरागत शिवसेनेला मिळत असली तरी यंदा येथे भाजपनेही दावा केलाय. त्यामुळे कधी नव्हे एवढी रंगत या मतदारसंघात पाहायला मिळत आहे. शिवाय माजी खासदार सदाशिव लोखंडे व विद्यमान खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या मुलांनीही या मतदारसंघात चाचपणी सुरू केल्याने इच्छुकांची घालमेल वाढली आहे. मविआकडून कानडे की ओगले आणि महायुतीकडून दिनकर की उदमले याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी प्रेरणा मोनत आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या विधानसभेला भाजप व शिवसेनेची शेवटच्या क्षणी युती झाली. मात्र जागा वाटपापूर्वी भाजपने स्वबळाची तयारी केली होती. श्रीरामपूर विधानसभेची जागा जागा वाटपात शिवसेनेला असली तरी गेल्या वेळी भाजपनेही येथील इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या होत्या. श्रीरामपूरमधून तेव्हा नितीन उदमले, अशोक वाकचौरे, अशोक कानडे, भाऊसाहेब वाकचौरे, सतीश सौदागर, चंद्रकांत काळोखे, डॉक्टर वसंत जमदाडे, श्रीकांत साठे, सागर रंधवे, प्राध्यापक संतोष रंधवे, नितीन दिनकर, प्रकाश संसारे अशा भाजपाच्या तब्बल बारा दिग्गजांनी मुलाखती दिल्या होत्या. मात्र पुढे भाजप शिवसेनेची युती झाली आणि ही जागा परंपरागत शिवसेनेकडे गेली. त्यामुळे मुलाखती दिलेल्या भाजपाच्या इच्छुकांना शांत बसावं लागलं. यंदाही आरक्षित असलेल्या श्रीरामपूर मतदारसंघात शिवसेना शिंदे गट व भाजपमध्ये इच्छुकांची संख्या जास्त आहे. या मतदारसंघात काँग्रेसच्या ससाने गट व भाजपाच्या विखे गट या दोन्ही गटाची निर्णायक भूमिका राहते. लोकसभा निवडणुकीतून ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे विजयी झाले असले तरी येथे शिंदे गटाच्या सदाशिव लोखंडेंना जास्त मते मिळाली होती. लोखंडेंना येथून शहाऐंशी हजार पाचशे पंचेचाळीस तर वाकचौरेंना चौऱ्याहत्तर हजार नऊशे साठ मतं मिळाली होती. लोखंडेंनी तब्बल बारा हजारांनी आघाडी घेतली होती. त्यामुळे काँग्रेसच्या विद्यमान आमदार असूनही महायुतीच्या उमेदवाराला मिळालेली जास्त मतं आमदार कानडेंसाठी डोकेदुखी ठरणारी आहे. काँग्रेसची पिछेहाट होण्यास कानडे जबाबदार आहेत असा आरोप करत येथे काँग्रेसच्या एका गटाने देशपातळीवर काम करणाऱ्या हेमंत ओंगलेंच्या तिकिटासाठी फिल्डिंग लावली आहे. ससाने गटही ओंगलेंच्याच मागे आहे. त्यामुळे कानडेंना यंदा तिकीट मिळेल का हा प्रश्न आहे. दुसरीकडे महायुतीकडून शिवसेनेचे इच्छुक भाऊसाहेब कांबळे यांना तिकीट मिळेल का हा प्रश्न आहे. लोकसभेपूर्वी कांबळेंनी शिंदे गटात प्रवेश केला त्यावेळी त्यांना विधानसभेचे शब्द देण्यात आल्याचे त्यांच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. शिवसेनेऐवजी ही जागा भाजपाला सोडावी अशीही चर्चा येथे आहे. भाजपाकडून नितीन दिनकर व नितीन उदमले हे दोन दिग्गज इच्छुक आहेत. नितीन दिनकरांना विखे गटात पाठिंबा असल्याचा चर्चा आहेत. त्यामुळे येथून उदमले की दिनकर हा प्रश्न आहे. शिवाय मुरकुटे गटही निवडणुकीत कोणामागे राहील हा प्रश्न आहे. मात्र मुरकुटेंचा गेल्या काही दिवसातला अनुभव पाहिला तर ते महायुतीच्या उमेदवारामागे ताकद उभी करतील अशीच शक्यता आहे. हे सगळे पाहता लहू कानडेंनाही ही निवडणूक नक्कीच सोपी नाही. तिकीट कुणाला मिळते यावर या मतदारसंघात हारजीत ठरणार आहे. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.